हे आहे बिबी बिबीचं बिबीचं झाड. आपण जे संक्रांतीच्या वेळेस वाणामध्ये टाकत असतो ते बिबियाचं झाड आपण या ठिकाणी पाहत आहेत. हे मला वाटतं हे काजूवर्गीय पिकातलं हे पीक असल. अतिशय सुंदर छान असं आमच्या शेतामध्ये आलेलं आहे. आंबा आणि हे एकत्र बी लावलं होतं आणि त्याचं खूप असं मोठ्या प्रमाणे त्याचं रोप झालेलं आहे. आपण पाहू शकता दोन आंब्याचे बुडं आणि एक बिबीचं बुड या ठिकाणी असं छान प्रकारे आलेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. खूप छान असं झाड या ठिकाणी झालेलं आहे आणि एकाच बुडाच्या सोबत दोन झाडं आले. ते एक विशेष या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. आंब्याचं पण झाड खूप सुंदर असं मोठं झालेलं आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. आणि हे याला म्हणतात बिबीचं झाड. धन्यवाद.